हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माणसाच्या आयुष्यात अशी एक रात्र येतेच की ज्याची तो अर्ध आयुष्य वाट बघत असतो आणि जेव्हा ती रात्र प्रत्यक्षात उगवते तेव्हा खूप म्हणजे खूप घाबरतो. मी पण असाच घाबरलेलो. आज आमची मधुचंद्राची रात्र आहे. चार दिवसाआधी आमचं लग्न झालं, माझं आणि मधूचं लग्न. मधू म्हणजे मधुरा जोशी आणि लग्नानंतरची मधुरा भिडे. लग्न अगदी अरेंज पद्धतीने, घरच्यांच्या मर्जीने, पत्रिका वगैरे जुळवून झालं. वडिलांच्याच मित्रांची मुलगी, इतकी गोड की बघता क्षणी काळजात शिरली. मग काय, काळजातून घरात आणेपर्यंत जीवाची जी तगमग होती ना, मधुरा नावाप्रमाणेच मधुर सुंदर त्याच्या आवाज आजवरच्या त्यावर रुळणारे भुवईपर्यंत कापलेले केस, अगदी मोजून मापून आखल्यासारख्या भुवया, किंचित तपकिरी आणि खूप निरागस असे डोळे, टोकदार नाक आणि सतत बडबड करणारे ओठ. इतक्यांदा भेटलोय या पोरीला, पण तिचे ओठ मिटलेले नाही बघितले. लग्नामध्ये पण हळूच बडबड चालू होती तिची. ती बडबडताना मला कधी मध्ये बोलताच नाही येत. एकतर तिची नॉनस्टॉप गाडी सुरू असते आणि दुसरं म्हणजे मी तिच्याकडे बघण्यात इतका गुंग असतो की मती गुंग होते माझी. लग्नात फोटोग्राफरने कंटाळून शेवटी त्याचाच अँगल बदलला होता आणि ही अगदी घोडीसारखी खिंकाळून हसली होती. असो, तर आज आम्ही आलोत लोणावळ्याला मधुचंद्र सेलिब्रेट करायला. यायच्या आधी झाडून सगळ्या मित्रांनी टिप्स दिल्या, पण कसं आहे, मीच आता थोडा घाबरलो होतो. असं काय, पहिलाच हनीमून आहे माझा. ही मधू पण किती तास बाथरूममध्ये होती, चायला बाहेरच येत नव्हती. तिची वाट बघून मी जवळपास पेंगलायलाच लागलेलो, पण मधूनच पोटात गोळा येत होता. मी विचार करतच होतो की साक्षात ही मेनका समोर अवतरलीच. बाप रे, काळजाची धडधड जाणीव अशी झाली. हृदय बंद पडणं म्हणजे काय असतं हे आत्ता समजलं. रोजची बडबडी मधू, नववधूच्या वेशातील सजलेली मधू, पूजेच्या वेळी हाताला हात लावताना मुद्दामून चिमटे काढणारी मधू आणि ही समोर असलेली लाजून गुलाबी झालेली माझी मधू. किती रूप आहे तिची, डोळ्यात साठवणं अशक्यच. त्या गुलाबी बेबी डॉल गाऊनमध्ये कशी गुलाबी बाहुली दिसत होती. तो मागचा अर्धा तास जेव्हा माझा जीव जायला आलेला कर्ली केलेले मऊ केस वाऱ्यावर बेधुंद उडत होते. थोडासाच मेकअप केलेला तिचा चेहरा असला गोड दिसत होता म्हणून सांगू. गोल्डन पिंक आयशॅडोने चमकणाऱ्या तिच्या पापण्या नर्तिकेसारख्या मोहक हालचाल करत होत्या. तिचा सुवासिक परफ्यूम आजूबाजूच्या वातावरणात मिसळून रूममधील वातावरण भलतंच रोमँटिक बनलेलं. छे, रात्रभर तिला असाच बघत राहिलो ना तरी मन भरलं नसतं. अमू, तिचा मधाळ आवाज कानावर पडला आणि मी तंद्रीतून बाहेर आलो. बाप रे, किती वेळ मी असा तिच्याकडे पुतळा बनून बघत होतो. आम्या, कसला मंद आहे रे तू. ती पण बिचारी बावचळून एकाच जागी उभी आहे. यार काहीतरी रोमॅन्टिक रोमॅन्टिक वाग रे बावळटा, माझ्या आतला आम्या बेंबीच्या दाटापासून बोंबलत होता. पण माझ्या कानात शिरेल तेव्हा माहीत नाही, पण त्या वातावरणाचा अंमल धीरे धीरेसे माझ्यावर चढत होता. आजपर्यंत पोरींशी बोलायला घाबरणारा मी धीटपणे तिच्याकडे चालत गेलो. तिने मान खाली घातली. लाजता पण येतं वाटतंय का माणसाला. मी तिच्या एकदम जवळ जात बोललो. ती आपले ओठ दाताखाली दाबून अजूनच लाजत मागे सरकली. तिच्या परफ्यूमच्या सुगंधामध्ये आता तिच्या फिकट गुलाबी लिपस्टिकचा सुगंध मला वेड लावत होता. तिने लाजून डोळे बंद केले आणि चेहरा आपल्या हाताच्या तळव्यांमध्ये लपवला. आयुष्यभर माझी प्रेयसी बनून राहशील? तिने अनपेक्षितपणे डोळे उघडले. मी तिच्यासमोर गुडघ्यावर बसून विचारत होतो. आ? तिची अजूनही अनपेक्षित प्रतिक्रिया. ती गोंधळलेल्या नजरेने माझ्याकडे बघत राहिली. वेडू, बायको तर झालीस गं, पण बायको ह्या नात्यासोबत अजून खूप नाती येतात. मला तू जबाबदारीच्या ओझ्याखाली दाबलेली नकोय. खूप शहाणी झालेली बायको म्हणून नकोय. आजपासून तुझी सगळी दुःख, सगळा त्रास माझा. बायकोच्या कर्तव्यापेक्षा तू प्रेयसीचा हक्क आयुष्यभर गाजवलेला आवडेल मला. जशी लग्नाआधी होतीस तशीच थोडी येडी, थोडी शहाणी, खरीखुरी मधु राहा. मी बोलता बोलता तिचा चेहरा न्याहाळण्याचा प्रयत्न करत होतो. तिच्या हसऱ्या डोळ्यात पाणी तरळले. क्षणभर मलाच गलबलून आलं, माझ्यामुळे हिच्या डोळ्यात पाणी? मधू, अगं. मी पुढे काही बोलायच्या आतच ती खाली वाकली. तिचे मऊ गुलाबी ओठ तिने माझ्या गालावर अलगद टेकले. बस, पुढे काही बोलायचे भानच राहिले नाही. माझा आयुष्यातला पहिला किस. न बोलता भावना इतक्या गोड पद्धतीने व्यक्त करता येतात याचा आजच शोध लागला. कोण म्हणतं पुरुषांना लाजता नाही येत? माझे गाल बिना मेकअपचे लाल झालेले. कसला भन्नाट अनुभव असतो लाजण्याचा पण.
अजून पण एका माणसाला लाजता येतं, ते पण खूप गोड. आता माझे डोळे बंद. तिच्या हातात हात धरला. लाजून तिच्या कुशीत शिरावंसं वाटत होतं. हे असं काहीतरी मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. अंगावर एक रोमांच होता आणि डोळ्यात प्रेमाची एक नशा. पोटातून हळूच भीतीचा गोळा उठत होता आणि तिच्या नजरेत बघताना छातीत कळा उमटत होत्या. तिच्या या टपोऱ्या डोळ्यात मी पुरता संमोहित होऊन गेलो होतो. तिच्या मागे चालत मी बेडवर बसलो. बाहेर सगळीकडे चांदण्याचा फिकट शुभ्र प्रकाश प्रसर पसरलेला होता. चांदण्याच्या प्रकाशाने काही अवकळ कडसे खिडकीच्या पडद्यांना न जुमानता आत शिरत होते. रूममधल्या कॅन्डल लाईटचा थोडा प्र मंद प्रकाश आणि त्यातच मध्ये चमकणारी चुकार चंद्रकिरण मला स्वर्गाचा भास करून देत होती. तिने माझा हात आपल्या हातात घेतला. तिच्या मऊ हाताचा तो स्पर्श मी हळूच पाहिला तिच्याकडे. अप्सरा अशाच असतील का? तिने पुन्हा पापण्या झुकवल्या. आज ती फक्त डोळ्यानेच व्यक्त होणार होती कदाचित. काही मिनिटांपूर्वी मित्रांचे सल्ले आठवणारा मी परीक्षेत कॉपी विसरल्यासारखा मुलासारखा मठ्ठपणे बघत होतो आणि ती सगळ्यात हुशार मुलीसारखी बिनधास्त होती. काय बोलू हे पण समजत नव्हतं. म्हणून मख्खपणे कधी तिचा चेहरा तर कधी पडद्यातून डोकावणाऱ्या किरणांकडे पाहत होतो. अमू, काय झालंय? तू शांत का आहेस? तिने माझ्या छातीवर डोकं ठेवत प्रश्न केला. क्षणभरासाठी माझी धडधड वाढली. तू पण घाबरलायस का? तिने धडधड ऐकली वाटतं. मला नाही म्हणायचं होतं पण मात्र होकारार्थी मान हलवली. मधू, मला भीती वाटते. म्हणजे मी कसं आहे की मी फारसा कधी कोणत्या मुलींसोबत बोलायचो नाही. त्यामुळे कधी कोणती मैत्रीण नव्हती. जे काही मी बोललो असेल, भेटलो असेल ते फक्त तुझ्याशीच. मला पण वाटतंय की तुझ्यासोबत ही रात्र जगावी, पण मला पटकन असं जवळ येणं नाही जमत आहे. तिने माझ्या ओठांवर बोट ठेवलं. ती मोठ्याने हसून पुन्हा जोराने बिलगली. वेडा रे तू. ती यार. तिच्या या वेडू रे बोलण्यानेच जास्तच वेड लावले होते. आणि आता तर चक्क कत्ल करणार आहे माझा. असा काही नियम नाही ना अमू की बाकीचे लोक जसे करतात तसंच आपण वागावं आणि लग्नानंतरच्या पहिल्या रात्री शरीरानेच एक व्हावं असाही काही नाही ना. जसं मी घाबरू शकते तसं तुलाही बरं वाटू शकतं ना. जेवढं मी तुला ओळखते त्यावरून खात्रीने सांगते की तू बाकीच्या मुलांपेक्षा खूप वेगळा आहेस. सप्तपदीवेळी पण तुझ्या हाताचा स्पर्शात किती काळजी होती. मला माहिती आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. आता प्रेम आहे म्हणून लग्न झालंय तर लगेच शारीरिक जवळ झाली पाहिजे असं काही नसतं. त्या जवळीक पण दृढ विश्वास, काळजी, भावना आणि मिलनाची आतुरता हवी ना. त्याच्यासाठी वेळ तर लागणारच ना बाळा. मग आपण योग्य वेळेची वाट बघायला काय हरकत आहे? जगातल्या सगळ्यात प्रेमळ आणि काळजी करणारा नवरा मिळालाय मला.
खरं तर नशीबवान मी आहे की मधुसारखी अशी समजून घेणारी मुलगी बायको म्हणून मिळाली माझ्या मनाने. मनाची घालमेल किती पटकन समजून घेतली. नाहीतर एव्हाना दुसरी एखादी असती तर ना जाणो काय विचार करून मोकळी झाली असती. खूप मोठा भार माझ्या डोक्यावरून उतरला. खूप मोकळं मोकळं वाटायला लागलं. माझ्या हातांची पकड तिच्याभोवती अजून मजबूत झाली आणि मी तिला घट्ट मिठीत घेतली. आता स्वर्ग माझ्या मिठीत होता. स्वर्ग सुख काय असतं हे मला कळालं होतं. तिचे श्वास माझ्या छातीला गुदगुल्या करत होते. तिच्या केसांचा, परफ्यूमचा आणि लिपस्टिकचा सुगंध एकत्रितपणे माझ्या नाकात शिरत होता. मी तो अजूनच माझ्या श्वासात साठवून घेण्याचा प्रयत्न करत होतो. तिच्या शरीराची नाजूकशी थरथर माझ्या मनात चेतना जागवत होती. मला हा क्षण क्षण अनुभवायचा होता. कित्येक वेळ माहीत नाही माझे डोळे बंद होते. कुठून तरी दूरवरून पक्ष्यांची किलबिल ऐकू येत होती. तिच्या गंधामध्ये फुलांचा गंध मिसळून गेला होता. सुटलेला गार वारा अंगाला शहारे देत होता आणि त्या सरशी ती अजूनच बिलगत होती. आता आमच्यात अंतर उरले नव्हते. अनोळखीपणा नव्हता. मनाला मनाची ओळख पटत होती. मी माझा राहिलो नव्हतो. वाऱ्याच्या झुळुकीबरोबर हळूहळू तिच्यात विरघळून जात होतो. काही वेळापूर्वी तिच्या जवळ घ्यायला घाबरणारा मी कसा तिच्यात विरघळून गेलो मला माझंच कळालं नाही. माझी मधू आता माझ्या कुशीत शांतपणे झोपलीये. आमच्या मिठीत पण आता भीती नसून फक्त आपलेपणा आहे. नेहमी कृष्णच झालं पाहिजे असं काही नाही. कधी कधी राधा होऊन जगण्यात पण असीम आनंद असतो.